And good day. चला मस्तपैकी आता चालायचं भरपूर आणि शाळा आली की जायचं मात्र. ओके, ओम नमः शिवाय. चल. तुळजापूर कसं काम चालू आहे, त्यामुळे अशा याच्यातून बघायचं, हो की नाही? अशा परिस्थितीत जायचं, हो की नाही? समोर काय आहे वाढवून ठेवलंय माहीत नाही, पण नो प्रॉब्लेम. ओके, मला भेटायला आलोय खास. हा चल, सावलीमध्ये बसा ना. हा इथं ऊन आहे, मी तर उन्हामध्ये कायम उन्हाच बसायचं ना, म्हणून थोडी सावली तरी घेतो ना. काय? हा हा, चला. हा हा.
हम्म.
आणि हे पीक कसलं आहे?
हरभरा.
काय?
हरभरा.
हा, मी ते बघून मला लक्षात आलं की हरभराच आहे.
हां.
मग आता हे कधी होतो,
हे 3 महिने, 3 महिने लागतात.
कधी सुरू लावलं कधी?
तरी 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला,
हा, 2 महिने होत आले आता. आजची 15 तारीख आहे.
5 नोव्हेंबर.
म्हणजे 1.5 महिना झाला.
हो.
आणि पूर्ण कधी होईल ते त्याचं हरभरे कधी होतील?
हे ते 4 महिने लागतात.
4 म्हणजे साधारण
हो.
February, March.
March. हे सगळीकडे तेच आहे हरभरा.
हरभराच आहे, गहू नाही, उधर गहू कमी आहे यावर्षी.
हा, अच्छा. पण इथे एवढंच होतं का हरभराच येतो? अजून काही होत असेल ना पीक?
वा, सोयाबीन काही.
सोयाबीन, अजून
हो. बस हरभरा, गहू.
गहू होतो
गहू पेरतात पण यावर्षी पेरला नाही.
नाही?
नाही.
अच्छा. मी कुठेतरी बघितलं चणा डाळ, चणा डाळ मागे सगळीकडे चणा डाळ आणि सोयाबीन.
हा, आपलं कास्तकार पेरतात.
हा, मागे वेगवेगळ्या एरियात.
हो हो. हे विद्यापीठचा एरिया आहे ना, कृषी विद्यापीठचा एरिया आहे ना.
अच्छा.
पंजाबराव कृषी विद्यापीठ.
हां हां हां. मग तुम्ही हे शेतमजूर म्हणा.
आम्ही शेतमजूर आहोत.
अच्छा. काय मिळतं तरी तुम्हाला तरी?
250 रुपये.
250 फक्त दिवसाचे?
हो.
8 घंटे.
8 घंटे.
8 घंटे.
हो.
मग नंतर दुसरा
24 घंटे माणूस असतो.
24 घंटे
24 घंटे माणूस राहते.
माणूस.
राहावंच लागतं का बरं?
हो. हे जनावर काही हे
माणसं पण.
माणसं आहेत ना, रातचे अलग आहे, 12 वाले अलग आहेत, दिवसावाले अलग आहेत.
हां. अच्छा. आणि पुन्हा ते
इकडे दोघं तिघ जण राहतात, तिकडे तिघ जण राहतात.
गोरं ढोरं पण येऊ शकतात, ओके नाही?
ढोरं येतात. हो, मोकाटे मोकाटे ढोरं येतात, हरणं येतात काही.
ते बघावं लागतं. हरण, हरण इथे आहे.
हो. वा वा, हरणं नाही का, डुकर, डुकरं आहेत.
अजून काय? डुकरं. अच्छा, डुकरं ती येते ना.
वा वा, उकरी करतात ना ते सगळं.
अच्छा. अजून कोण?
रुई, हरणं,
हरण,
वांदेर, वांदेर तर भक्कम आहे.
वान.
हो, ते तर कुठे आहे, बाद येतात, बाद असं जरा जर हरलं तर बादच भिडतात हरभऱ्या.
अच्छा. तुम्हाला बारमाही काम मिळतात का पण?
हा, म्हणजे महिना दीड महिना घरी.
अच्छा.
तसं मग काम भेटते 12 महिने, पण ते असं
साधारणतः जास्त नाही, ओके नाही?
नाही, टेम्पररी.
टेम्पररी.
तसं पैदल तर हे नाही, काही ना काही भेटते.
अच्छा.
गाड्या मोटरा हे ते त्याच्यानं जातो आम्ही आणि येतोय त्याच्यानं.
हां हां,
सकाळी सबून कामाले येतात ना इकडे, ते समून कामाले ते बाया माणसात तिकडे हरभरा.
बरोबर बरोबर. आणि तुमच्या घरीमध्ये कोण कोण असतात?
मी मा पोरग दोघं जण.
तुम्ही आणि
मी आम्हाला
तुम्ही आणि तुमची बायको?
नाही, बायको नाही, पोरग आहे.
हां, पोरगा.
हो.
अच्छा, असं आहे. तू काय करतो?
नाही, 12वी सुरू.
12वी करतो का?
सुरू आहे.
खोटं नाही बोलायचं.
नाही, 12वी.
विचारा.
नाही करते ना.
पक्क?
पक्क. म्हणजे त्यांना फॉर्म भरला ना.
अरे म्हणजे काय, अभ्यास सुरू आहे ना आता.
अभ्यास सुरू आहे आता.
हे बघ, हे वाच, चांगलं वाच आणि त्यांनाही समजून सांग.
हो.
काय? हा, मी संपूर्ण पायी चालतो.
असं का?
संपूर्ण महाराष्ट्र.
असं का?
हा, 4-5 महिने रोज चालायचं आणि जमेल जमेल तसं शेतकऱ्यांना, शेतमजुरांना भेटायचं, जाणून घ्यायचं कसं काय होतं तुमचं भागतं कसं काय.
अरे बा. हो. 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 हा, हातमजुरीच आहे सब.
पण होतं तेवढं.
आता भागच लागते ना.
हा, मग खाता काय नेमकं?
कोणी वक्ती ज्वारी खातो, कोणी वक्ती गहू पोळी, भाजीपाला हे ते.
हा, आणि भाजी मिळते?
हो, भाजीपाला मिळते, सगळं मिळते, सगळं मिळते.
भाजीपाला वगैरे. हा, छान आहे, चांगलं आहे. निघू मी मग?
हो.
मी तेवढ्यासाठी आलो, म्हणजे मला समजून घ्यायचं, मला खात्री.
हो. नाही, आम्ही म्हटलं का बा आमचे ठेकेदार हेच आले होते, ते उभे होते का नाही, तर आम्हीच येत होतो. ती आता आलो आम्ही, मस्कन हे केलं, पाणी आणि पेलो आम्ही.
हा हा ठीक आहे, चला, ओके.
बस. हो.
हे ते हरभऱ्यावर अळी पडते की नाही, ते पतंग जे अंडी देतात, ते अंडी पतंग द्यायच्या अगोदर इथं येतात, याच्यात पडून जातात.
हा हा.
याच्यात पडले की म्हणजे हरभऱ्यावर अळी येत नाही.
अरे बापरे.
खलास.
अच्छा, चांगले. किती पीक किती येतं त्याचं?
हरभरा
हरभरा आणि बाजूला काय तुम्ही म्हणाले?
मोहरी,
मोहरी.
मोहरीचं कमी आहे, हरभऱ्याचं एकरी 10-12 क्विंटल आहे.
अच्छा, पण भाव मिळतो का तसा?
हा, भाव 4045.
पण मिळतो की नाही?
हा,
मग ते कोण द्यायचं आपल्याला, कोणाला द्यायचं?
नाही, हे
हे सरकार.
व्यापारी का सरकारी पूर्ण?
सरकारी आहे. हां, पंजाबराव कृषी
हा, पंजाबराव कृषी विद्यापीठ.
मग चांगला फायदा हे मिळतो.
हो,
वा, ते कुठून मला नीट पुन्हा पुन्हा समजून सांगा ना. घे रे लवकर. कशा कुठून मिळतं ते? पंजाब?
पंजाबराव कृषी विद्यापीठ.
अच्छा, तिथून मिळतं. म्हणजे तो भावही चांगला मिळतो.
नाही, हे जमीन त्याची आहे.
त्याची जमीन आहे,
अच्छा,
हा
सरकारी जमीन आहे.
सरकारी.
हा
अच्छा, मग आपण इथे फक्त मेहनत घ्यायची.
हा, रोजंदारी मजुरावर.
बस बस बस.
अच्छा अच्छा.
पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ ते सरकारी आहे, त्याच्याकडून आपल्याला हे वाजवी दरामध्ये मिळतं. आलं का लक्षात? हां, हे आपल्याला समजलं. आणि ते पीक आहे ते हरभरा आणि मोहरी दोन्ही पिकं येतात. चला, चांगलं एक नॉलेज मिळालं, हो की नाही? पहाटे 6:30 वाजता आम्ही चालायला सुरुवात केली. छान चालणं झालं, पण नंतर मात्र आस्ते आस्ते इतकं ऊन वाढायला लागलं की नकोसं झालं. आणि शेवटी मग 12 वाजताच, अदरवाईज आम्ही ना 1 वाजताच आम्ही हे करत असतो, लंच घेत असतो. पण आज आम्ही 12 वाजताच जेवायचं ठरवलं आणि उन्हामुळे आटोपतं घेतलं चालणं. आणि आता जेवण करतोय. मस्त अरुणने काहीतरी भाजी केलेली आहे आणि पोळी पण आहे, शिवाय कोशिंबीर पण आहे. मस्तपैकी जेवण होईल, थोडा आराम करू. आणि आता ते ना संध्याकाळी 3 वाजता वगैरे चालण्यात काही अर्थ नाही आहे. 3:30 नंतर बघू, विचार करूया, हो की नाही? असा माझा विचार चालू आहे. ठीक आहे, ओके. आता मस्तपैकी जेवण करायचं, जास्त विचार करायचा नाही.